हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? अशीच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबा चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आज आपण bhendi fry करणार आहोत. तर खूप छान होते, मस्त होते, अगदी टेस्टी आणि लवकर होऊन जाते. तर या ठिकाणी मी भेंडी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतली, कापडाने स्वच्छ पुसून घेतली आणि लांबट आकारामध्ये अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भेंडीमध्ये एक चमचा हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा आणि मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्याची चिली फ्लेक्स करून घेतली, तर ते पण आपल्याला अर्धा चमचा घालायचं आहे. त्यानंतर जिरे जिरेपूड घालायची आपल्याला. जिरेपूड बाजारात पण विकत मिळते आणि आपण जर घरी करायची असेल थोडंसं जिरे भाजून घ्यायचं आणि ते मिक्सरला बारीक करून आपण त्याची पूड करू शकतो, ती घालायची अर्धा चमचा. त्यानंतर चाट मसाला घालायचा आपल्याला अर्धा चमचा. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर असेल किंवा मग कॉर्नफ्लॉवर जर नसेल आपल्याकडे तर तांदळाचं पीठ घ्यायचं दोन ते तीन चमचे आणि त्यामध्ये टिक्का मसाला घालायचा, असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला वाटीमध्ये एकत्र, पाणी वगैरे न घालता फक्त पावडरच. आणि कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर पण दोन चमचे आपण घेऊन त्यामध्ये टिक्का मसाला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर आणि टिक्का मसाल्याचं जे पावडर आहे ते आपण एकत्र त्यामध्ये घालणार आहोत आणि हाताने मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर भेंडीमध्ये थोडं मॉइश्चर असतं त्यामुळे लागतो तो मसाला, पण हाताने मिक्स केलं तर सगळीकडे व्यवस्थित लागून जातं. आणि जर वाटलं तर आपल्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे मग भेंडीला सगळीकडून तो मसाला लागून जातो आणि छान अशी तळल्यानंतर टेस्ट येतो मग त्याला. तर या ठिकाणी थोडंसं पाणी लागणार आहे मला, मी ते पाणी घालून तो एकत्र करून घेते, व्यवस्थित सगळीकडे भेंडीला लावून घेते आणि एक पाच मिनटं बाजूला ठेवायचं आहे आपल्याला, पाच दहा मिनटं, आणि त्यानंतर आपण फ्राय करायला घेऊ शकतो. तर फ्राय करण्यासाठी पण तेल कढईत घालायचं आहे, ते चांगलं हाय फ्लेमवर गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस बंद करायचा आहे आणि मग त्याच्यावर तळायचं आहे आपल्याला, म्हणजे मग आतून छान अशी क्रिस्पी होऊन जाते, नाही तर मग वरचा लेअर क्रिस्पी असतो आणि आतमध्ये मऊ पडते भेंडी. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग टाकायचं आपल्याला. तर मंद गॅसवरच तेल गरम करा, म्हणजे मग छान गरम होऊन जातं आणि भेंडी टाकल्यानंतर काळपट पडत नाही, जळत नाही मग. तर या ठिकाणी बघा मस्त अशी भेंडी आपली तयार झालेली आहे, क्रंची अगदी. तर आपण ही भेंडी नुसतीच सॉस सोबतसुद्धा मुलं खाऊ शकतात किंवा मग आपण चपातीसोबत पण खाऊ शकतो, छान लागते. टिफिनला वगैरे देण्यासाठी तर खूप छान आहे. टिफिनला तर मुलं सगळीच फस्त करून आणतात डबा. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे बघा आपली भेंडी आता फ्राय झालेली आहे आणि खूप असं मस्त क्रंची झालेली आहे, खायलाही खूप टेस्टी लागते आणि करायलाही खूप खूप सोपी आहे, लवकर होऊन जाते. तर फ्रेंड्स, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल.